शेतकरी मित्रांनो, आज आपण ऊसाच्या प्लॉटमध्ये आलो. तुमचं पूर्ण नाव काय?
माझं पूर्ण नाव रमेश बाबासाहेब निंबाळकर, राहणार बोरी, तालुका जुन्नर.
आपल्याला ग्रीन प्लॅनेटचं औषध दिले होते, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मी एक अ, पहिले एक फ फवारणी घेतलेली आहे. फवारणीवरती मला असा अ, अ, अनुभव आला की पानं रुंद, काळोखी आणि फुटवा आणि जी अ, पिकाची पांढरी मूळ आहे ती आहे ना जास्त प्रमाणात फुटलेली आहे.
बरं, आधी काय प्रॉब्लेम होता तुमच्या?
आधी प्रॉब्लेम असा होता की अ, फुटवा नव्हता आणि कलर नव्हता, एकदम म्हणजे पिवळसर कलर होता.
बरं, आता म्हणजे औषध तुम्ही किती वापरलं आणि कसं वापरलं?
मी मी एक औषध अ, एक यांना फवारणी घेतली आणि एक दुसरं एक अ, पाण्यातून सोडलेलं आहे.
म्हणजे एकदा पाण्यातून सोडलं आणि एक फवारणी घेतली.
आणि एकदा फवारणी फवारणी घेतली.
आणि किती दिवसाचा ऊस आहे?
हा आहे अडीच महिन्याचा ऊस आहे.
ऊसाची जात किती?
अ, शहाऐंशी झिरो बत्तीस.
फुटवे किती झालेली साधारण?
अ, साधारण फुटवे आहेत एक अ, दहा अकरा फुटवे आहेत. हे बघा फुटवे, तुम्ही फुटे पण बघू शकता. जास्तीत जास्त काही काही ठिकाणी एकवीस बावीस फुटवे आहेत, पण सर्वसाधारण नऊ दहा फुटवे आहेत सरासरी. आणि कोंब पण जाड आहे बघा.
किती महिन्याचा ऊस?
हा अडीच महिन्याचा ऊस आहे.
अडीच महिन्याचा ऊस.
हो.
असा ऊस होतोय का?
नाही नाही, पहिला असं असंच नव्हतं.
असा ऊस नव्हता.
हो.
आणि दुसरा एक प्लॉट होता तुमच्याकडे, त्याला तुम्ही वापरलेला नाहीये, ते पण ऊस आपण बघूया.
हो, हा काय शेतकरी मित्रांनो, हा पण ऊस बघा, शेजारीच ऊस आहे. हा पण दोनशे शहा दोनशे शहाऐंशीचे.
खाली होता.
हा बघा, याचे फुटवे, याचा कलर हा आहे रासायनिक वरती,
हा पूर्ण रासायनिक आहे.
रासायनिक आहे. हो,
आणि हे इकडला प्लॉट तुमचा ते पूर्ण सेंद्रिय.
सेंद्रिय, सेंद्रिय.
बरं, आपण समाधानी आहेत?
हो, समाधानी आहे.
बरं, इतर ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आपण काय सांगा?
मी तर शेतकऱ्यां शेतकरी मित्रांना सांगू शक सांगू इच्छितो की आपण बी ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट वापरावे.
धन्यवाद.